हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन टॉपिकवर. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, विरारमध्ये 649 रुपीजला अनलिमिटेड जेवणाचा आस्वाद घेता येतो. म्हणजे तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता, कुठलाही पदार्थ लिमिट नाही ज्याला, असा पदार्थ आहे. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये, भरपूर व्हरायटीमध्ये आज आपल्याला फूड बघायला मिळणार आहे, ते पण 649 रुपीजमध्येही, तेही अनलिमिटेड. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकताय. तर चला, वेळ न घालवता आतमध्ये जाऊया. आणि मेन आपण आलोय कुठे? आपण आलोय आज Barbeque nation मध्ये, जे आहे Virar West मध्ये. address डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेकआउट करा. तर चला मंडळी, आज जाऊया. तर मंडळी, Barbeque nation मध्ये आल्यावर आपल्याला मस्त अशी लॅविश जागा दिसते. छान असं प्रेझेंटेशन असलेली, छान डेकोरेशन असलेली जागा आहे आणि छान अशा गुड वाईब्स येतात इथे आल्यावर आणि एकदम मस्त पीसफुल जागा आहे. बॅकग्राऊंडला छान लाईट म्युझिक असतं, तर जेवताना अजून मजा येते असं लाईट म्युझिक ऐकताना. आणि इथे 120 जणांची कॅपॅसिटी आहे आणि आता रमजान चालू आहे, त्यामुळे त्यांनी एवढं अप्रतिम असं डेकोरेशन केलेलं आहे Barbeque nationच्या स्टाफने. तर मंडळी, Barbeque nationचे मॅनेजर आहेत आज आपल्यासोबत. आज आपण त्यांना विचारूया का इकडे एकदम फ्लेक्झिबल रेट असतो, विकेंडला वेगळा असतो, डेली वीक्समध्ये वेगळे आपले प्राइस असतात. आज आपण त्यांना विचारूया आणि रमजान स्पेशल काय काय आहे आज बार्बिक्यूमध्ये, आपण ते पण विचारूया. तर या. Hello sir.
Hello, hello ma'am. Hi, how are you?
Hi, I am fine, what about you?
I'm very good, ma'am. Hi, nice to meet you.
Okay, अपने पास रमजान स्पेशल क्या रहता है?
Ma'am, usually हम लोग रमज़ान में भी एक्स्ट्रा वोगांजा हम लोग दे रहे हैं, जिसमें आपको अनलिमिटेड आपका फिश फ्राई है, चिकन फ्राई है, काफ़ी सारे वैरायटीज़ आपको मिल जाएंगे। नॉन वेज स्टार्टर में काफ़ी सारे वैरायटीज़ मिल जाएंगे आपको वेज स्टार्टर में। साथ में अपना यूजुअली जो लाइव काउंटर में हम लोग अरेंज करते हैं, लाइक पानी पूरी, सेव पूरी, दही पूरी, लाइव काउंटर में एवरीथिंग is in it. तो सारी चीज़ें आपको मिलेगी। Will just go and have a look once there.
Okay, और अपना प्राइस क्या रहता है वीक डेज में?
वीक डे का अपना स्टार्टिंग प्राइस 499 है, जस्ट कम. हाँ, 499 प्राइस अपना चल रहा है।
499. म्हणजे 499 पासून स्टार्टिंग आहे वीक डेज मध्ये. आणि अपने वेज में क्या क्या है?
वेज में अनलिमिटेड आपको 7 to 8 varieties के आपको वेज स्टार्टर सर्व किया जाएगा, 7 to 8 varieties से वेज मेन कोर्स जाएगा, 8 to 10 varieties में आपको वेज डिजर्ट आपको सर्व किया जाएगा, साथ में with along with some extra things. तो सारी चीज़ें आपको
और डेली मेनूज बदलते रहते या रेगुलर
within 15 to 20 days, one week, one month के अंदर हमारा जो मेनू है चेंजेस होते रहता है।
चेंजेस होते रहता है? और अपना टाइमिंग क्या रहता है सर?
आफ्टरनून 12 o'clock अपना स्टार्ट हो जाता है। People can come at 4, 4:30 around, they can sit here.
ओके, और इवनिंग?
इवनिंग 6:30 अपना रेस्टोरेंट चालू हो जाता है, 6:30 to 11:30 people can come any time.
Okay, और अपना एड्रेस क्या है प्रॉपर?
Address यहाँ का एग्जैक्टली एड्रेस है above Smart Bazaar, Barbeque Nation, 3rd floor, Virar West, Narangi By Pass Road.
Okay, thank you so much.
Thank you ma'am, please come.
हाँ,
और ये एक एक्स्ट्रा स्पेशली रमज़ान के लिए हम लोग सर्व कर रहे हैं स्पेशल लाइव काउंटर, जिसमें हम लोग सर्व कर रहे हैं haleem, mutton haleem, please, specially for Ramzan.
ओके okay, ये स्पेशल रमज़ान के लिए ना? Okay, और नेक्स्ट क्या है?
Then आपको सर्व किया जा रहा है फ्राइड फिश। ओके, प्लीज़ आप एक भी चेक कर लो, फ्राइड फिश
ओके, मस्तपैकी गरमागरम आहे आणि क्रंची आहे. ओके
और चिकन पकोड़ा।
ओके, या हे बघा इकडे चिकन पकोडा आहे आणि हे सुद्धा गरमागरम आहे आणि क्रंची आहेत. ओके,
Then इसमें आपको स्टफ सिकमपुरी कबाब, जो फेमस एक कबाब होता है, वो भी हम लोग सर्व कर रहे हैं।
हाँ,
पराठा भी सर्व किया जा रहा है आपको।
ओके
चिकन कीमा पाव भी हम लोग लाइव काउंटर में एड ऑन किए हैं मैम।
ओके, नेक्स्ट क्या है फिर अभी?
Then ये आपका हो गया नॉन वेज लाइव काउंटर की बात।
नॉन वेज का veg.
Let we move for veg live counter, ठीक है। सो वेज लाइव काउंटर में काफ़ी सारी चीज़ें हैं, let me just tell you.
ओके, हाँ
इसमें आपको ये मिल जाएगा सोया कीमा पाव। ये जो सोयाबीन होता है, सोया कीमा पाव हम लोग सर्व करते हैं।
हाँ, ओके, जैसे कि चिकन खीमा पाव रहता है वैसा वेज के लिए चिकन ये अपना सोया खीमा पाव.
हाँ, वैसे वेज के लिए राइट सोया कीमा पाव। Then ये आपका पनीर साते है, जिसका स्टिक हम लोग फ्राई करते हैं, इसका काफ़ी अच्छा लगता है।
okay
तो ये आपका पनीर साते हो गया।
ओके,
Then एक नदरू के कबाब भी सर्व किया जा रहा है, specially for the veg person. Then आपको non veg live counter की बात करते हैं, उसमें पानी पूरी भी सर्व किया जाएगा। पानी पूरी है, पास्ता है, red sauce, white sauce, cheesy sauce, सारी चीज़ें मिल जाएगी आपको।
पानी पूरी और ओके, पानी पूरी के अलावा और कौन सा चाट?
पानी पूरी, हाँ, पानी पूरी, दही पूरी, सेव पूरी, चाट, सारी चीज़ें आपको मिल जाएगी, एवरीथिंग।
चाट के सब वैरायटीज है और प्लस में है अपना पास्ता.
यस मैम, चाट, हाँ, आपको पास्ता मिल जाएगा red sauce and white sauce में।
ओके
चलिए प्लीज़ आइए। Salad counter, as you can see here, सारी चीज़ें सलाद में लगी हुई है।
ओके
लाइक आपका किमची, 7 to 8 varieties की सलाद हम लोग सर्व करते हैं every day, every single day हम लोग साथ।
okay, 7 ते 8 व्हरायटी असतात. आणि नेक्स्ट हे आहे.
Next please come here, ये मेन कोर्स है अपना। यहाँ पे आपको 5 to 6 varieties में non veg main course serve किया जाएगा, जिसमें आपका चिकन दम बिरयानी है, मुर्ग बंजारा जो चिकन की डिश होती है, बुर्ग घोष जो है बुरानी गोश्त, ये मटन की एक डिश होती है।
ओके ओके
then आपको fish curry, coastal fish fry की फिश करी आपको सर्व करेंगे और ये अचारी अंडा मसाला भी सर्व होगा, ठीक है।
ओके,
ये सब हो गया नॉनवेज का बुफे। अब मैं आपको वेज बुफे दिखा दूंगा यहाँ पे। सो ये वेज बुफे में आपको सर्व किया जाएगा प्लेन राइस, जो स्टीम राइस है, वेज दम बिरयानी सर्व करेंगे, पनीर बटर मसाला है, दाल मखनी है, then आपका मिक्स वेज मिल जाएगा, मेथी पालक मटर की सब्जी, मलाई की सब्जी है, then ये आपका स्टीर फ्राइड वेज है और नूडल्स है, राइट।
ओके. ओके, और सूप में कौन सा कौन सा सूप है?
सूप में मैम हम लोग सर्व कर रहे हैं ब्रोकली सूप, वेज में है, हाँ वेज ब्रोकली सूप।
ओके, वेज में.
प्लीज़ एक बार चेक कर सकते हैं वेज ब्रोकली सूप या
ओके, हे ब्रोकली सूप आहे व्हेज साठी आणि जे व्हेज साठी येतात त्यांच्यासाठी.
वेज
तर आता हे व्हेज साठी होतं, नॉनव्हेज साठी काय आपण हे विचारूया सरांना. सर, नॉनव्हेज के लिए क्या है?
आपलं Non veg रोटी या।
Okay, chicken manchow soup. Chicken manchow soup आहे नॉनव्हेज साठी.
चलिए, सो ये हमारा हॉट डिजर्ट है जिसमें हम लोग सर्व कर रहे हैं पायसम खीर। ये एक डिश है पायसम खीर, अंगूरी गुलाब जामुन सर्व होगा और ये मूंग दाल हलवा, ये है सब hot dessert. Okay, then हम लोग स्विच करते हैं अपने डिज़र्ट के लिए, जिसमें आपको मैंगो पेस्ट्री हम लोग सर्व कर रहे हैं, ब्राउनी है, 7 to 8 varieties में आपको डिज़र्ट सर्व हो जाएगा।
okay
Brownie, chocolate pastry, fruit cubes, fresh fruit, phirni and this is carrot pudding and chocolate balls, right, फ्रूट्स या।
okay, और ये fruits आहे ना? ओके, तर आता लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ सर दाखवणार आहेत, ते या. ये.
Okay, so there's two types of ice cream, vanilla and strawberry serve कर रहा है।
okay, तर चला तर मंडळी, आता मला मस्त अशी भूक लागलेली आहे. आता सुरुवात करूया आपण लाईव्ह काउंटर पासून. तर चला तर मंडळी, चला सुरुवात करूया लाईव्ह काउंटर पासून. तर लाईव्ह काउंटरवरून मी आणलेला आहे सर्वात प्रथम माझी फेवरेट असलेली पाणीपुरी. तर चला ट्राय करूया. आता हे दोन्ही मिक्स पाणी दिलेलं आहे मला. आता याच्यात असं फिल करायचं, खाऊन बघूया. म्हणजे मी एवढं अपेक्षा नव्हती केली तर पाणीपुरी चांगली असेल, पण पाणी जे आहे ना एक नंबर, अमेझिंग टेस्ट आहे. मस्तपैकी चटपटीत पाणी आहे आणि खाताना जी मजा येते ना, पाणी थंड असल्यामुळे एकदम भारी लागते पाणीपुरी, एकदम मस्त. तर मंडळी, आत्ता आहे हा बैदा पराठा. तर आता मी खाऊन बघते. फर्स्ट टाइम ट्राय केला, अमेझिंग टेस्ट आहे, छान. हे आहे चिकन पकोडा. आता खाऊन बघूया चिकन पकोडा कसा आहे. अप्रतिम चव आहे. लाईव्ह काउंटरची नावं ठेवायला कुठेही जागा नाही. सुंदर. चिकन बघा, परफेक्ट कुक आहे, मजा आली. तर मंडळी, हा आहे सिकमपुरी कबाब, जो की येतो नॉनव्हेजमध्ये आणि बघा आतमध्ये मस्त बारीक चिकन आहे. खाऊन बघूया कसा लागतोय.
खूप माइल्ड आहे, जास्त स्पायसी नाही आहे, भरपूर भरून चिकन घातलंय, एकदम मस्त छान लागतंय. मंडळी, हे आहे फिश फ्राय. फिश बघा आतमधून. आता हा कोणता मासा आहे ना तो ॲक्च्युली समजत नाही आहे, पण आता खाऊन बघूया आपण कोणता मासा आहे. फर्स्ट टाइम ट्राय करते मी फिश पकोडा, खाऊन बघूया. छान लागतं. कुठला मासा आहे समजत नाही, पण टेस्ट एक नंबर छान. ला पास्ता आलेला आहे, लाईव्ह काउंटरमध्ये पास्ता सुद्धा आहे आणि आता खाऊन बघूया, खाऊन बघूया. गरमागरम आहे. परफेक्ट बनवलेला आहे आणि एवढा मस्त लागतो ना, म्हणजे एकदम बोलतात ना एक छान रेटिंग असलेल्या रेस्टॉरंटमध्ये आपण जसा पास्ता खातो त्या पास्ताची चव आहे याला, एकदम मस्त. तर मंडळी, मी स्टार्टरची ऑर्डर दिलेली आणि आता आपल्या टेबलावर जे तुम्ही बघता हे इकडचे Barbeque nationचे स्टार्टर आहेत आणि हेच नाही, याच्यापेक्षा जास्त व्हरायटी आहे इथे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मंडळी, अप्रतिम असं लाईव्ह काउंटर एन्जॉय केल्यानंतर, छान फूड टेस्ट केल्यानंतर आता आपण आलेलो आहोत स्टार्टरकडे. स्टार्टरमध्ये व्हेजसुद्धा आहे, नॉनव्हेजसुद्धा आहे. चला स्टार्ट करूया. हा आहे व्हेज कबाब, खाऊन बघूया. अप्रतिम. वर ना गोड चटणी टाकली आहे, त्यामुळे याची टेस्ट वाढते छान. ही यांची सिग्नेचर डिश असलेलं, खाऊन बघूया कसं लागतं. फुल्ली लोडेड आहे आणि मस्त आहे. तर आता मी ट्राय करणार आहे तंदूर तंगडी, खाऊन बघूया. अप्रतिम, प्रॉपर तंदूर झाले, प्रॉपर कुक झाले आणि A1 लागतंय छान. Chicken leg piece. तर मंडळी, हे आहे अमेरिकन क्रिस्पी चिकन, खाऊन बघूया कसं लागतंय. छान आहे. Ditto ditto KFC chicken, पण KFC चिकनपेक्षा भारी आहे, मस्त लागतं. तर मंडळी, हे कबाब आहे आणि स्टिक कबाब, खाऊन बघूया.
मस्त, जबरदस्त चव आहे, एक नंबर. तर मंडळी हे आहेत क्रिस्पी कॉर्न, मस्त क्रिस्पी दिसत आहेत, खाऊन बघूया. हे मस्त कॉर्न क्रिस्पी आहेत, वरून चटपटीत मसाला, कांदा, कोथिंबीर. तर मंडळी चला आता सगळ्यातला एक एक पीस ट्राय करूया आपण.
जवळ जा. उचलताना की पाय मध्ये त्याच्यावर थोडा पाय मध्ये.
चला सुरुवात करूया खायला. आता ह्या सगळ्यांची नावं तर काय मला तेवढं लक्षात नाही आहे, पण हे सगळे स्टार्टर्समध्येच तुम्हाला येतात. तर चला फटाफट टेस्ट करूया. सगळे पदार्थ छानच आहेत, कारण जे आपण स्टार्टिंग केली तेच पदार्थ जर एवढे सुंदर असतील तर पुढचे पदार्थ किती सुंदर असतील. परफेक्ट कुक, चवीला एकदम उत्तम. सगळे आयटम मस्त आहेत, छान, A1. तर मंडळी चला सुरुवात करूया आपल्या मेन कोर्सला. सगळं मी आता एकत्रच घेऊन जाणार आहे आणि जे मला आवडतंय तेच मी घेणार आहे. इथे तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. आता मला जे जे हवं ते मी घेणार आहे, कारण का मला जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच मी खाऊ शकणार. अनलिमिटेड आहे म्हणून भरपूर तर आपण खाऊ शकत नाही, जेवढी लिमिट आहे आपण तेवढंच खाणार आहोत. तर चला आता मला जे जे आवडतं ते मी थोडं थोडं घेते. व्हेजमध्ये आपण आता घेणार आहोत पहिल्यांदा व्हेज बिर्याणी. त्यानंतर आता इथे मी घेणार आहे पनीर बटर मसाला.
बाजूच्या पण थोडीशी माहिती सांगा काय आहे.
आणि इथे आहे मिक्स व्हेज, इथे आहे मेथी पालक त्यातलं मी दोन्ही नाही घेणार आहे. इथे बघूया, वा इथे आहे आपले नूडल्स. आता नूडल्स घेऊया थोडेसे. आणि हे आहे, हे पण मी जरासंच घेते, जास्त नाही. तर आता मी हे व्हेजमध्ये 4-5 आयटम घेतलेले आहेत. आता मी नॉनव्हेजची एक प्लेट घेते. तर मंडळी आता नॉनव्हेज मेन कोर्सला सुरुवात करूया. काय काय बघूया आणि घेऊया आपल्याला जे जे आवडते ते. तर इथे अंडा मसाला आहे आणि इथे फिश करी आहे. त्यातलं दोन्ही नको आहे मला. तर मंडळी इथे आता नॉनव्हेजमध्ये ना चिकन दम बिर्याणी घेते डायरेक्ट.
बस बस.
चिकन सूप घेते मी. हे चिकन मंचाव सूप आहे. मी घेते सलाड. तर चला थोडे थोडे सगळे घेऊया टेस्टिंगला. अजून आता मी ह्याच्यातले 3 सलाड घेतले. थोडंसं कुकुंबर घेऊया. आता माझा फेवरेट टॉपिक स्वीट. चला आता बघूया स्वीटमध्ये काय काय आहे आणि आता काय काय आपण घेतोय. आता हे जे तिन्ही पदार्थ आहेत ते माझ्या आवडीचे आहेत, तर मी सगळेच घेणार आहे, तिन्ही घेणार आहे थोडे थोडे. आधी मी पायसम घेतलेला आहे, त्यानंतर आता हे गुलाबजाम, अंगूर गुलाबजाम आहे ते. हा मूंग हलवा आहे, हा मुगाचा हलवा आहे. तर मंडळी ते जे आता आपण मूंग हलवा वगैरे घेतात ते हॉट स्वीटमध्ये येतात. आणि इथे स्वीटमध्ये आपल्याला केकचे बरेच ऑप्शन्स आहेत, फ्रूट आहे. तर चला या सुरुवात करूया. मी आता इथे घेते ब्राउनी घेते मी, माझी पर्सनली फेवरेट असलेली.
ब्राउनी आणि त्यानंतर आपण थोडेसे हे घेऊया फ्रूटचे. आपण फ्रेश फ्रूटमध्ये आपल्याकडे आज हे आहे, हे मला वाटतं हे असणार, मस्त मला नसेल पण आता खाऊनच समजेल. आणि एक पीस आपण घेऊया. मंडळी, हे माझ्या आवडीप्रमाणे घेतलं. इथे भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. बघा भरपूर व्हरायटी आहे. आणि आता मला शूट करत करत लेट झालंय म्हणून हे संपलंय आणि कस्टमर लगातार चालू आहे, तर तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घेऊ शकता. मंडळी, आता आपण मेन कोर्स आणलेला आहे. मला जेवढं आवडत होतं तेवढं मी आता आणलेलं आहे आणि आता सुरुवात करूया खायला. तर आता मी फर्स्ट ऑफ ऑल पहिला मी सलाड ट्राय करणार आहे. कुकुंबर आहे, सगळं फ्रेश आहे. इथे कोबीचं कुठेतरी सलाड आहे. अप्रतिम. जेवढे पण मी सलाड आणलेले ना, सगळे सलाड A1 होते. सगळे टेस्टला एक वेगळे वेगळ्या टेस्ट येत होती खाताना. प्रत्येक सलाडची एक वेगवेगळी डिफरंट टेस्ट आहे, म्हणून ते खाताना मजा येते. तर मंडळी, आता हे चिकन मंचाव सूप आहे, ट्राय करूया आपण पिऊन. खूप वेगळं आहे, थोडासा स्वीटनेस येतो थोडासा, पण ओव्हरऑल त्याची टेस्ट छान आहे, मस्त. आता मी ट्राय करते इकडचे नूडल्स, खाऊन बघूया. लाजवाब, एकच नंबर आहे, मस्त. आता ही आहे व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी ट्राय करूया आपण. एक परफेक्ट बिर्याणी कशी असावी तर ती अशी असावी, अशी एवढी भारी आहे व्हेज बिर्याणी, मस्त. तर मंडळी, हा आहे पनीर बटर मसाला, खाऊन बघू. छान, पनीर पण एकदम सॉफ्ट आहे, ग्रेव्ही पण एकदम मस्त आहे, लाजवाब, मस्त. हे आहे चिकन दम बिर्याणी आणि चला टेस्ट करूया. ही पण अप्रतिमच असणार, त्याच्या टेक्स्चरवरूनच ते दिसतंय. आणि आपण जेवढे पण पदार्थ खाल्ले तेवढे सगळे मस्त होते. चला टेस्ट करूया.
जो फ्लेवर आहे ना याच्यात, अशी बिर्याणी सहसा कुठेही मिळत नाही. जो फ्लेवर लागतो ना एकदम परफेक्ट बिर्याणीला, तसा फ्लेवर आहे याच्यात आणि एकदम मस्त मजा येते. तर मंडळी आत्ता वेळ आलेली आहे स्वीट खायची. स्टार्टर्स खाल्ले आपण, मेन कोर्स खाल्ला, त्यानंतर आता आपला फेवरेट आलेला आहे. आपल्याला इथे मुगाचा शिरा आहे, इथे पायसम आहे, इथे गुलाबजाम आहेत, पण हे अंगूरवाले रसगुल्ले आहेत. तर चला ट्राय करूया. अप्रतिम, म्हणजे खरंच माझ्या स्माईलवरनं समजत असेल हे एवढे भारी आहेत ना, म्हणजे त्यातला आतमधला जो खवा आहे ना एकदम म्हणजे असं भरभरून त्याच्यात आहे, एकदम मस्त लागतात. मजा आली. मंडळी आता हा मुगाचा हलवा आहे, खाऊन बघूया. एकदम भारी, नाव ठेवायला जागाच नाही कुठे, एवढा मस्त. आता पायसम खाऊन बघूया. छान आहे, कमी गोड आहे, त्यामुळे खायला ना मजा येते. ड्रायफ्रुट्स वगैरे आहे त्याच्यात, एकदम हे तिन्ही हॉट स्वीट्स होते ना, एकदम मस्त होते, छान. तर मंडळी आता मी पहिला खाते माझी फेवरेट ब्राउनी, खाऊन बघूया. मस्त त्याच्यावर चॉकलेट सिरप टाकलेला आहे, त्यामुळे खाताना मजा येते, एकदम छान लागते. आणि मंडळी आज फ्रूटमध्ये इथे आहे सीझनेबल फ्रुट्स आहेत, कलिंगड आहे, मस्क मेलन आहे, गोड आहे मस्क मेलन मेन, आणि कधी कधी फिकं असतं, परफेक्ट आहे गोड. मजा आली जेवण जेवण आज मजा आली खरंच. परफेक्ट कॉम्बिनेशन, परफेक्ट टेस्ट, सगळं बोलतात ना एकदम इक्वल होतं. जेवणात जी मजा आली ना, फक्त एवढंच की पोटात कॅपॅसिटी नाही आहे, बाकी जेवणात ते एक मजा आली. तर मंडळी तुम्हाला ना Barbeque nation ना जेवणासोबत तुम्हाला एक कॉम्प्लिमेंटरी मॉकटेल्स मिळतात, जे की फ्री असतात, फ्री ऑफ कॉस्ट असतात. तुम्हाला एक मॉकटेल तुमच्या एका डिनरसोबत फ्री असतो किंवा लंचसोबत फ्री असतो. आणि आता चाललेला आहे रमजान, त्याच्यामध्ये त्यांनी हे नवीन लॉन्च केलेलं आहे मोहब्बते सरबत, कारण का रमजानमध्ये लोकं जास्त पितात हे. आणि आज आपल्याला पण ऑफर आहे ह्याची, तर चला पिऊन बघूया. मी तर फर्स्ट टाइम पिते, ह्याच्या आधी कधीच ट्राय केलं नव्हता. इथे ट्राय करून बघूया की कसं लागते मोहब्बते सरबत.
टेस्ट एकदम हटके आहे. असं गुलाबाचा स्ट्रॉंग स्मेल आहे याच्यात. दूध आहे ऑब्व्हियसली आणि छान लागते, एक रिफ्रेशमेंट आहे. तर आता आमची 5 जणांची टीम आहे, म्हणून आमच्या पाचही जणांना एक एक कॉम्प्लिमेंटरी मॉकटेल्स आलेले आहेत आणि सगळ्याची प्रत्येकाची वेगवेगळी नावं आहेत आणि सगळे टेस्टला उत्तम आहेत. मी टेस्ट करूनच बघितलेत, सगळे छान आहेत. आलात की नक्की ट्राय करा. मंडळी, मी आलेली बार्बिक्यूला आणि तुम्ही बघितलातच किती मस्त पदार्थ होते, सगळे अप्रतिम होते, A1 क्वालिटीचे होते, छान होते, अनलिमिटेड होते. पण कसं आहे, पोटाला लिमिट आहे, ते अनलिमिटेड असले तरी आपण किती खाणार असं आहे ना. तर सगळे पदार्थ छानच होते. मला जेवढे आवडले म्हणजे तेवढे जे मला आवडत होते पर्सनली तेवढे मी थोडे थोडे प्लेटमध्ये घेतले आणि खाल्ले. अक्षरशः एवढं माझं पोट टाईट झालं आहे ना, खरंच म्हणजे मी सांगू शकत नाही. मॉकटेल, स्टार्टर्स, लाईव्ह काउंटर सगळं A1 होतं, अप्रतिम होतं. तर तुम्हाला पण हे सगळं टेस्ट करायचं असेल तर तुम्हाला पण यावं लागणार आहे Barbeque Nationमध्ये. वेळ, address सगळं डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल लगेच सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा की आजचा व्हिडिओ कसा आहे. तर तोपर्यंत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.